नमस्कार, मी karan sawant आणि KaRan's Vlog या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर आज आमच्या गावात लिंग लिंगाची जत्रा आणि आज आम्ही सगळेजण थंय जातलो आमच्या घरातले आणि तुम्ही पण आजचो व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.
तर या आमचा लिंगाचा मंदिर आणि ही आहेत सगळी लोक बसली आहेत आणि या समोरच स्टेज आणि त्याच्या बाजूक सगळे दुकानं आहेत, बघू शकतास. खाज्याची, खेळण्याची वगैरे दुकानं आहेत. आणि हे हत देव, ही देवाची पालखी आहे. त्यानंतर हे पण देव आहेत. आणि आता आपण मंदिरात जाऊया, आतमधनं बघूया आमचं मंदिर कसा. आणि आतमध्ये गेल्यावरती आपणाक पहिली दिसता ती शिवलिंग आणि हे नारळ ठेवलेले आहेत आणि हे आजूबाजू देव आहेत आणि ही तुळस मंदिराच्या आत. आणि हे पण देवच आहेत, त्यांका दांडेकरी असं म्हणतात. नंतर ही दुकानं आणि नाटक बघूसाठी साठी बसलेली सगळी लोक आहेत आणि या स्टेज आणि त्याच्या आजूबाजूक ही सगळी दुकानं. आणि ह्या एक दुकानात तर या खेळण्यांचं दुकान आहे, ह्याच्या आतमध्ये बघू शकतास खेळणी आहेत, खूप सारी लहान मुलांची खेळणी आहेत.
क्यूब्स वगैरे हत आणि साखळ वगैरे पण हत. त्याच्यानंतर आईस्क्रीमच्यो गाड्यो पण हत. आणि या हा दुकान खेळण्यांचा, त्याच्या साईडला परत ह्या खेळण्यांचं दुकान हा. हे साखळ वगैरे आपणा खेळणी वगैरे मिळतात, बघू शकताय. गळ्यात साखळो, परत हातातले बँड. त्याच्यानंतर या खाजाचं दुकान हा. खाजा, लाडू, चिरमुले हे मिळतात. आणि या पण खाजांचाच दुकान हा. रामेश्वर माऊली प्रसन्न गवनाळे, स्वादिष्ट आलेयुक्त मालवणी खाजे. आणि हे तिळाचे लाडू वगैरे होते. आणि हय ही मावशी पातयो बनयता, बघू शकतास. तर ही फुला कशी त्याच्यात घालता म्हणजे दोऱ्यात अडकयता, तर ता बघू शकतास तुम्ही. आणि ह्यो हत बनयलेल्यो पातयो, ह्यो पांढऱ्यो हत आणि ह्यो अगरबत्ती वगैरे. त्याच्यानंतर हे नारळ आणि ह्यो पिवळ्यो आणि पांढऱ्यो कलरच्यो पातयो. त्याच्यानंतर हय खाज्यांचा परत फुटाणे वगैरे, कुरकुरे वगैरे, अगरबत्ती, त्याच्यानंतर चहा, भजी वगैरे आपणाक हय मिळतात. आणि गॅसवरती हय चहा ठेवलेली हा. त्याच्यानंतर परत हय खेळण्यांचं दुकान हा. आणि ह्यो दुसरा खेळण्यांचं दुकान हा. तर खेळण्यांची खूप दुकानं इलेली. आणि हय बघू शकता सर आपणाक साखळो, हातातले बँड वगैरे सामान मिळता खूप. त्याच्यानंतर हय नाटक करताना ते नाटककार हय रंगतात श्रीराम मंदिरात. आणि ते स्वतःचा मेकअप स्वतःच करतात, बघू शकताय. आणि आता झाली या सकाळ आणि सगळे इले थंय नारळ ठेवच्यासाठी, बघू शकताय.
तर आतमध्ये नारळ फोडूसाठी देतात आणि तिसलो अर्धो भाग देवासाठी ठेवतात, म्हणजे नारळाची अर्धी बाजू आणि अर्धी बाजू आपणाक देतात.
तर मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.